अ घ्या रे, अ भैया, अ खेळ.
चला सोडा लवकर, गट क्रमांक 1 सोडा. 1 ला भद्रा आणि भुत्या, 2 ला बलमा आणि कटप्पा, 3 ला करमुडकरांचा घरचा साज, 4 ला. चला नाना, काय प्रॉब्लेम आहे नाना? राहिला का नाही पहिला गट उभा?
चेतन आवाज येतो तर झेंडा वर करा, आम्हाला कळल तरी. हा चला पब्लिक, राखीव तासाचा वापर करा. गट क्रमांक 1 खाली उभा आहे. पब्लिक मैदानामधली सगळी बाहेर निघा.
ओ बोरकोटचे आयोजक,
आमचे लाडके बाचे छत्रपती भोसले अमरदेकर, उत्कृष्ट असे ड्रायव्हर, रविवारी आवर्जून येतात. त्यांच्या जोडीला आमचे लाडके बाचे बबलू शेठ वडाळा.
तसेच माऊली बैलाचे मालक आणि हरण्या बैलाचे मालक तुषार भाऊ पाटील आणि बबलू भाऊ पाटील यांचं सहर्ष स्वागत आहे नंदाळे नगरीमध्ये.
प्रसिद्ध सुट्टी मेकर आमचे लाडके बाचे नानाभाऊ तांडव रहिपुरीकर, त्याच्या जोडीला सागरभाऊ घुमरे, फार लांब लांब टांगा ताकद चालतात ते.
उंचीनुसार बैलाचे पाय सुद्धा पळतात, तसेच माणसाची जशी उंची तसेच आपले सागर भाऊ रैपुरीकर. चला ओ पुढच्या रानाला उभे असलेले दादा ब्लॅक टी शर्ट सरका माग, गाडी येते आता तिकडनं उभा राहिला. गट क्रमांक 1 सुटतोय आता. चेतन नाना आहे.
दादा ओ दादा तुम्ही बाहेर ये. हा तासा नको बरोबर.
सोडा लवकर, गट क्रमांक 1 सोडायचा आहे. नाना झाला का उभा?
पुढची पब्लिक ओ दादा ती पुढची पब्लिक बाहेर निघा सर्व, ती बन्नीवरची या सर्व बाहेर या. आयोजक तेवढी पब्लिक दाबा
ओ बिया खाणारे, एखादा ठोकला ना बिया खायला दात सुद्धा राहणार नाही. अवघड असतं दादा, जवान मुलं आहे तुम्ही.
या. ओ आई एक नंबर तासाची पब्लिक थोडी बाहेर या हो, या ना बॅरिकेडच्या मागे या ना.
पाताळेश्वर महाराज महादेव केसरी मैदानाचा गट क्रमांक 1 सुटण्यासाठी सज्ज होतो. 1 मध्ये 5 गाड्या. कोण होतो या मैदानाचा पहिला गटाचा पहिला मानकरी? सगळ्यांच्या नजरावर गेल्या आणि सगळ्यांच्या कोण होतो या मैदानामध्ये पहिल्या गटाचा पहिला मानकरी? 5 गाड्या आहे. 1ला भद्रा आणि भुत्या, 2ला बलमा आणि कटप्पा, 3ला करमुडकरांचा घरचा साज, 4ला हान्या, 5ला मोऱ्या आणि मथुर. सगळ्यांच्या नजरा ओ वाकून बघणारा, अरे सरक बाबा.
अ रुमाल बांधेल, हिरवा रुमाल बांधेल. सुटला
सुटला या मैदानाचा गट क्रमांक 1 सुटला. 1 मध्ये सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू. 3 गाड्यांमध्ये कोण होतो या मैदानाचा पहिल्या गटाचा पहिला मानकरी? इकडे पळतोय भद्रा आणि भुत्या, तिकडे पळतोय मथुर आणि मोऱ्या, आणि मधल्याच रानाला पळतोय करमुरकरांचा घरचा साज. उजवीला होता सोन्या आणि डावीला होता गट क्रमांक 1 मध्ये
गट क्रमांक
1 मध्ये झाली. इकडे पळत होता भुत्या आणि भद्राची गाडी, मधल्या रानाला पळत होता करमुडकरांचा घरचा साज सोन्या आणि भद्राची गाडी, आणि तिकडच्या कडच्या रानाला पळत होता मोऱ्या आणि मथुर. तिघांमध्ये लढत झाली आणि शेवटच्या क्षणाला अनुभव कमी आला.
गट क्रमांक 1 चा निकाल.
गट क्रमांक 1 चा निकाल तास क्रमांक 3 वर पळालेले जय जोबा महाराज प्रसन्न लक्ष भद्रा ग्रुप करमुड आबोनेकरांचा घरचा साथ.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कासोदेकरांचा सोन्या आणि डावीला पळाला करमुडकरांचा भद्रा. सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीला पात्र झाली. त्याबद्दल गाडी मालकाचं आणि त्यावर बसणारा अनु ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. पहिल्या गटाचा पहिला मान घेतला तो करमुडकरांनी.
जळगाव जिल्हा कमिटीचे सदस्य सोनुभाऊ पाटील करमुडकर यांचा पब्लिक किंग भद्रा. उजवीला पळाला असा अण्णा पाटील कासोदा, कासोदेकरांचा सोन्या, महान भारत केसरी सोन्या. पब्लिक बाहेर या, या पुढची पब्लिक बाहेर या. गाडीनं लक्ष ठेवा, गाडी गटला काही सुटतं. बाबा तुम्ही या थोडं बाहेर या.
सोडा गट क्रमांक 2 लावून घ्यायचा आहे. 1ला छत्रपती संभाजीनगर करमुडकरांचा घरचा साज कन्हैया आणि पिस्तूल. 2ला रेणुका माता प्रसन्न सौभाग्यवती खुशीताई शुभम पाटील चाळीसगाव व प्रभू ग्रुप चाळीसगाव यांचा चिमण्या शेठ आणि त्यासोबत पळणारे साई अमृत दुग्धालय कन्नड बाळूभाऊ दाभाडे व अविनाश भाऊ चव्हाण यांचा शिवा.
भिकन भाऊ
3ला पळणारे जे हनुमान प्रसन्न भद्रा ग्रुप शिंदवाडेकर. 4ला पळणारे त्रिपुरा माता प्रसन्न कुमारी उपासना यांचा पब्लिक किंग मानकाबाई मेहुणबारेकर आणि त्यासोबत पळणारे कुमारी नित्या देशमुख यांचा सर्जा धामणगाव. आणि 5ला पळणारे कानगोई माता प्रसन्न प्रशांत यांचा आदत किंग साजन आणि त्यासोबत पळणारे उपोषण जल्लाद नंदाळेकर यांचा घरचा साज. हा या मैदानाचा गट क्रमांक 2 सुटण्यासाठी सज्ज होतोय. 2 मध्ये सुद्धा 5 गाड्या पळणार.
अण्णा गाडी थोडी दाबून घे साईडला, थोडी गाडी पण दाबून घे गाडी. या पब्लिक बाहेर या, काढून गट क्रमांक 2 सुटता. अण्णा थोडी गाडी दाबून घे मध्ये, थोडी गाडी म्हणजे बाजून दाब मध्ये गाडी. दाबा, हा दादा सगळी दाबा, गाडी सुट्ट्या घालून.
सर्व प्रेक्षकांना संत सेवालाल जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा आणि तसेच महाशिवरात्री निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांना प्रेक्षकांना विनंती आहे, मैदान हे आपल्या आपल्या जबाबदारीवर बघायचंय.
भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान जय पाताळेश्वर महादेव केसरी नंदाळे. पहिल्या गटाचा पहिला मान मिळाला तो करमुडकरांचा भद्रा, कासोदेकरांचा सोन्या. डावीला पळाला आमचे जळगाव जिल्ह्याचे सदस्य सोनूभाऊ पाटील करमुड यांचा पब्लिक किंग भद्रा. उजवीला पळाला तो अण्णा पाटील कासोदे यांचा स्पीड किंग सोन्या, महान भारत केसरी सोन्या. पब्लिक बाजूला या, आयोजक पब्लिक दाबा हो.
गट 5चे दे ढाली, गट 5चे ढाल.
आता देता का नंतर येणार आहेत?
नाही, आत्ताच द्या, फोटो काढता लोक.
लगेच देऊन टाका, गटपाचे झाले. आयोजक रुमाला चाबुकाला
हॅलो भैया, भैया गटपाच्या ढाली द्या त्यांना, गटपाच्या ढाली. हो प्रीतम भाऊ, गटपाच्या ढाली आणा त्यांना दोन. गटपास झालेल्या गाडीला ढाली द्या दोन. हा ढाली लगेच द्या त्यांना.
नाना सोडा, नाना गट क्रमांक 2 सोडा.
जे नंदाळ्या मैदानाचे जे प्रमुख उपस्थिती प्रमुख पाहुणे असतील त्यांनी स्टेजवर यायचंय. उगाच काही गडबडमध्ये एखाद्याचं नाव सुटलं रुसवा फुगवा करू नका, कारण गावचं मैदान आहे. चला 1 ते 10चे मालक, राहिलेले जे गाडा मालक असतील, नात्या गोत्याचे मावस भाऊ मामा, राखीव तासनी जाऊ द्यायचं आपल्या गाड्या.
ओ राखीव तासरा उभी असलेली पुढची पब्लिक थोडं बॅरिगेडच्या मागे सारखा. जर गाडी काणी तिरपी झाली तर फटका बसेल बरं. सुटला
सुटला या मैदानाचा गट क्रमांक 2 सुटला. 2 मध्ये सुंदर अशा 5 गाड्या पळत आहे. एक
सुटला मैदानाचा गट क्रमांक 2 सुटला. निकाल खालवरून बघून निकाल घ्या नाना.
सुंदर अशा गाड्या पळतात. त्या 5 गाड्यांमध्ये लढत चालू होती. एक वाद झाला, एक मुळे दुसऱ्याचं मात्र झालं की काय. सुंदर अशी इकडे पब्लिकला गाडी पळत होती. छत्रपती संभाजीनगर करमुडकरांचा घरचा साज पळत होता आणि तिकडच्या रानाला पब्लिकला पळत होती. साजन आणि जल्लादची गाडी दोघांमध्ये लढत झाली आणि निकाल गेला कॅमेरामॅनकडं. निकाली पंच
गट क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी.
छत्रपती संभाजीनगर करमुडकरांचा घरचा साज कन्हैया आणि पिस्तूल. सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीला पात्र झाली. पहिल्याच गटाला करमुडकरांनी मान घेतला आणि दुसऱ्याच गटाला सुद्धा करमुडकरांनी नाव मान घेतला. ओ एक नंबर तासाचे हो.
गट क्रमांक तास, गट क्रमांक 2 धावलेली गाडी काली आणि मल्हार.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला काली आणि डावीला पळाला मल्हार आणि सेमीला पात्र झाली. त्याबद्दल गाडी मालकाचं आणि चालकाचं हार्दिक अभिनंदन.
आमचे लाडके जोडे भाऊसाहेब भाऊ धनगर तांबळकर ट्रिपल खानदेश केसरी यांचंही मैदानामध्ये हार्दिक स्वागत. या अ राखीव तासाची पब्लिक थोडं बॅरिकेडच्या बाहेर या. अ टोपीवाले, काय टोपीवाले, अ दादा तंबाखू खाणार, अ या बॅरिकेडच्या बाहेर या ना. दाबा पिंटू भाऊ, दाबा त्यांना बाहेर, दाबा त्यांनी पब्लिक बॅरिकेडच्या बाहेर.
चला या मैदानाचा गट क्रमांक 3 सोडायचा आहे. 1ला छत्रपती संभाजीनगर करमुडकरांचा पिस्तूल आणि कन्हैया, 2ला संत निवृत्ती महाराज प्रसन्न नाचा ग्रुप बेलदारवाडी यांचा पब्लिक किंग लखन आणि बेलदारवाडी यांचा पब्लिक किंग लखन आणि भूषण आगोणे चाळीसगाव यांचा पब्लिक किंग मुरली माऊली. 3ला जय भोलेबाबा प्रसन्न बोरकुट यांचा मन्या शेठ आणि भैया करमाड यांचा दादू.
नंबर टाका, नंबर टाका.
4ला सतवली बाबा प्रसन्न साईल रामातात्या रायपुरी यांचा रुबाब आणि बिरबा महाराज प्रसन्न गोपाल बच्छाव जैतानेकरांचा शंभू आणि 5ला निळकंठ पाटील नंदाळे यांचा घरचा साज महाकाल आणि टायगर नंदाळेकर हा या मैदानाचा गट क्रमांक 3 सुटण्यासाठी सज्ज झाला आहे.
5ला. ओ गाडी पब्लिक, पब्लिक बाहेर या, ती गाडी मध्ये घ्या थोडंसं. आयोजक गाडी मध्ये घ्या. आ पब्लिक, अरे आयोजक पब्लिक करताय. अरे पब्लिक भागे पब्लिक ही.
ओ ओ चाबुकवाले मधल्या रानाला फिरणारे दादा सरका माग.
पिंटू भाऊ, आ पिंटू भाऊ, भैया दादा आयोजक गाडी ना थोडी मजा लेता लावतानी निकाल नंबर टाकाले.
सोडा लवकर नाना. गट क्रमांक 3 सोडायचा आपल्याला 3.
नाना तुम्हाला आवाज येत तर झेंडावर करा. चेतन नाना गट क्रमांक 3 जोडा. ओ राखीव तासाची पब्लिक बांगड्या बॅरिकेडच्या. ओ पुढे उभे असलेले.
ओ नंबर टेकर, ओ नंबर वाले भाऊ कोण आहे? त्याचं नाव द्या बरं मला. काय नाव आहे त्यांचं?
ओ नंबर टेकर कोण आहे? शेखर का? शेखर दादा नंबर टाकायला गाडी डायरेक्ट थोडी मागं घ्या.
शेखर, काय नाव आहे त्याचं?
शा
शेखर भाऊ कुठं आहे तुम्ही? तुम्ही का ते वारुळ आहे का तो? तिकडं लावा डायरेक्ट बाहेर माग, इथं नका बोलवू.
हा वारुळच्या मांग
त्या बँडवाल्याला त्या गाडीवाल्याजवळ जायला लावा. शेखर दादा जा परत त्यांना वाजेवाले तिकडे घेऊन जा माग.
तिकडे काय वाजू आले वारुळे तिकडे वारुळ्याच्या मोकळ्यात गाडी उभी करा, म्हणजे कसं पब्लिकला ताण नाही होणार बस. ए दादा, ओ पिंटू दादा, ओ भैया दादा, डाली देताना मालकापाशी डाली द्या. गटपाच्या डाली देताना मालकापाशी द्या म्हणलं कोणाच्या बी नाही का? ओ ओ काली मल्हार आले, अ डाल घेऊन गेला तुम्ही गटपास आले. स्वतः मालक या बरं, दुसरं कोणी येऊ नका. मालक या मालक इथं.
अहो मालक असो का त्याचा चालक असो, आपल्याला काही घेणं नाही. इथं गाडी उभी राहिली का लगेच त्याची ढाल देऊन टाका. फोटो काढतात हे मालक.
ऋतिक दादा अलग अलग डाल देऊन टाका त्यांच्या आल्या नंतर टाण नका ठेवा.
सोडा गट क्रमांक 3 सोडा. 3 मध्ये 1 ला कढाई आणि पिस्तूल, 2 ला लखन आणि माऊली, 3 ला मण्या आणि दादू, 4 ला रुबाब आणि शंभू, 5 ला महाकाल आणि टायगर. हा या मैदानाचा गट क्रमांक 3 सोडला. 3 मध्ये सुंदर अशा गाड्या पळत आहे. 5 गाड्या पळत आहे. 5 गाड्यांमध्ये 10 बैल आणि 5 ड्रायव्हरचा कस पणाला लागला. कोण होतो या मैदानाचा 3 नंबरचा गट विजेता? सुंदर अशी लढत चालू. इकडं माऊली आणि पिस्तूलची गाडी चालू आहे. पिस्तूल मध्ये सुंदर असा कन्हैया पळतोय आणि तिकडं बेलदरवाडीकरांचा माऊली.
सुंदर अशी गाडी पळाली.
दोघांमध्ये काटाकीर लढत झाली. इकडच्या रानाला होता करमुडकरांचा कन्हैया.
करमोड करमोड.
कोण म्हणतं पब्लिक पळत नाही? पब्लिक पळून गाडी पास होती ती कन्हैयाची.
छत्रपती संभाजीनगर चौक करमोड यांचा घरचा साज कन्हैया आणि पिस्तूलची गाडी सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पिस्तूल आणि डावीला पळाला करमोडकरांचा हिंद केसरी कन्हैया आणि सेमीला पात्र झाली. त्याबद्दल गाडी मालकाचा आणि त्यावर बसणाऱ्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
उजवीला पळाला तो भैयाभाऊ पाटील, बुराभाऊ पाटील करमोड यांचा पब्लिक किंग पिस्तूल आणि डावी जळगाव जिल्ह्याची आन बान शान महान भारत केसरी हिंद केसरी कन्हैया, निकालाचा बादशाह कन्हैया. चला पब्लिक, गाड्या सोडून पब्लिक पटक्यात बाहेर या.
महादेव केसरी मैदानाचे 3 गट झाले. पहिल्या गटाला भद्रा आणि सोन्याची गाडी पास झाली. दुसऱ्या गटाला करमाडकरांचा मल्हार आणि बागीची गाडी आणि तिसऱ्या गटाला कन्हैया आणि पिस्तूलची गाडी. सोडा गट क्रमांक 4 सोडायचा आपल्याला. 1ला काल भैरव प्रसन्न रुद्रा फॅन्स क्लब देवळी, राजपाल नरेंद्र पाटील शिंदखेडा यांचा रुबाब. 2ला मावरी हरी गुरु.
नाना चार थोडा 2 मिनिटं सोडू नका. आयोजक मंडळी पाहुणे मंडळी स्टेजकडे येते. नाना तुम्हाला आवाज येत असेल तर झेंडा वर करा. झेंडा पंच नाना, चेतन नाना, थोडा गट राहून लावून धरा, गट सोडू नका अजून.
महाशिवरात्री निमित्त आयोजित भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान जय पाताळेश्वर महादेव केसरी ओपन मैदानाचं पर्व दुसरं आणि या मैदानाचे प्रमुख उपस्थिती लाभली आहे आणि यांचं सहर्ष स्वागत आहे.
धुळे ग्रामीणचे लाडके आमदार रामदादा भदाने यांचे नंदाळे नगरी अशा तोलामोलाचे भरपूर सहकारी इथं आमंत्रित झाले आहे.
पब्लिक आयोजक पब्लिक काढा, येऊ पाठीवरची पब्लिक काढा. पाहुणे मंडळी गेली स्टेजवर.
या या दादा, अवधूत भाऊ, अवधूत भाऊ स्टेजवर जा.
अ पब्लिक, अ या बाहेर या पब्लिक.
चांद्याचे रावसाहेब, चांद्याचे रावसाहेब, चला
अ दादा या बाहेर या. अ रुमालवाले बाबा
बापू साहेब.
काढा. नाना.